विदर्भातील पैलवानाच्या विरोधात यंदाच्या लोकसभेच्या रिंगणात वर्ध्यामध्ये पवारांनी चांगलाच डाव टाकलाय. काँग्रेसचा हरवलेला बालेकिल्ला पुन्हा मिळवून देण्यासाठी तगडा उमेदवार दिला. त्यामुळे यंदा वर्ध्यामध्ये भाजपला निवडणूक थोडीशी अवघड जाऊ शकते. त्यामुळे यंदा वर्ध्यात काय होऊ शकतं हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हा, पण यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावाच लागेल. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या वर्ध्यामध्ये भाजपचे ramdas tadas हे खासदार आहेत आणि 2024च्या लोकसभेसाठी त्यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. वर्धा ही महात्मा गांधींची कर्मभूमी, त्यामुळे कित्येक वर्ष वर्धा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्यामुळे काँग्रेसला ही जागा मिळेल अशी शक्यता होती. मात्र जागा वाटपाच्या वाटाघाटीत राष्ट्रवादीला ही जागा सोडण्यात आली आणि या ठिकाणी शरद पवारांनी एकदम करेक्ट खेळी केली आहे. ती खेळी कोणती हे जाणून घेण्याआधी आपल्याला वर्धा लोकसभा मतदारसंघाचं गणित जाणून घ्यावं लागेल. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये सध्याचे भाजपचे ramdas tadas हे खासदार आहेत. 2014ला देखील ते खासदार राहिलेत. आता जर या निवडणुकीत ते लढून आले, खासदार झाले तर त्यांची हॅट्रिक होऊ शकते. पण यंदा ramdas tadas यांच्या विरोधात काँग्रेसमधून नुकताच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले amar kale हे उभे राहिलेत. वंचितने देखील या ठिकाणी आपला उमेदवार दिला. राजेंद्र साळुंके हे वंचितचे उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे ramdas tadas विरुद्ध amar kale विरुद्ध राजेंद्र साळुंके अशी वर्ध्याची निवडणूक होणार आहे. 2019च्या निवडणुकीवर जर नजर टाकली तर आपल्याला असं दिसून येतं की त्यावेळी भाजपकडून ramdas tadas हे उभे राहिले होते. ramdas tadas यांना 5,78,364 इतकी मतं मिळाली होती. तर काँग्रेसकडून चारुलता टोकस या उभ्या राहिल्या होत्या आणि त्यांना 3,91,173 इतकी मतं मिळाली होती. तर वंचितकडून धनराज वंजारी हे जे उभे राहिले होते त्यांना 36,000 पेक्षा जास्त मतं मिळाली होती. वंचितचा फॅक्टर वर्ध्यात काम करेल असं तरी सध्या सांगता येत नाही. त्यामुळे खरी लढत rashtrawadi विरुद्ध भाजपचे तगडे उमेदवार ramdas tadas अशीच होणार आहे. आता या सगळ्यामध्ये वर्धा मतदारसंघाचं गणित बघायला गेल्यास वर्धा जिल्ह्यातील 4 आणि अमरावती जिल्ह्यातील 2 असे मतदारसंघ वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. धामणगाव रेल्वे या मतदारसंघात भाजपचे प्रताप अडसड हे आमदार आहेत. मोर्शीमध्ये स्वाभिमानी पक्षाचे देवेंद्र भुयार हे आमदार आहेत. आर्वी आणि हिंगणघाटमध्ये अनुक्रमे दादाराम केचे आणि समीर कुणावर हे भाजपचे आमदार आहेत. तर देवळी पुलगावमध्ये रणजित कांबळे हे काँग्रेसचे आमदार आहेत. तर वर्धामध्ये पंकज भोयर हे भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात भाजपचं बलाबल जास्त दिसून येतं. त्यामुळे काँग्रेसचा एकच आमदार देखील या ठिकाणी आणि म्हणूनच काँग्रेस उमेदवाराला ही निवडणूक थोडीशी धावपळीची आणि जोखमीची होऊ शकते. पण भाजपचे तगडे उमेदवार तडस नेमके कोण आहेत त्यांच्याबद्दल देखील जाणून घेऊयात. ramdas tadas यांच्या राजकारणाबद्दल बोलायला गेल्यास काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या वर्ध्यामध्ये भाजपला वाढवण्याचं महत्त्वाचं काम ramdas tadas यांनी केले. राजकारणात येण्यापूर्वी विदर्भासह महाराष्ट्रातील नावाजलेले मल्ल म्हणून ramdas tadas यांची ओळख आहे.
अनेक वेळा त्यांनी विदर्भ केसरीचा बहुमान पटकावलाय. याचाच फायदा त्यांना निवडणुकीत झाला. ते राजकारणात आले. काँग्रेसकडून ते विधान परिषदेवरही गेले होते. 2009ला त्यांनी काँग्रेस सोडून हाती भाजपचं कमळ धरलं आणि विधानसभा निवडणूक लढवली, पण तेथे त्यांचा पराभव झाला. पण असं असून देखील 2014 साली भाजपने त्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि ते निवडणुकीत उतरले आणि मोदी लाटेमुळे ramdas tadas विजयी ठरले आणि खासदार म्हणून निवडून आले. 2019 मध्ये देखील असंच झालं, पण 2019च्या निवडणुकीत पाहायला गेल्यास चारुलता टोकस या काँग्रेसच्या उमेदवार होता. त्यांच्यात आणि तडस या दोघांमध्ये टफची फाईट झाल्याचं बघायला मिळालं. ramdas tadas यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी तर टोकस यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे राहुल गांधी या दोघांनीही वर्ध्यात प्रचार केला होता. त्यामुळे 2019 ही लढाई प्रतिष्ठेची झाली होती आणि या लढतीत ramdas tadas यांनी बाजी मारली आणि ते खासदार बनले. त्यामुळे यंदा तडस यांच्याशी लढण्यासाठी rashtrawadi काँग्रेसला थोडीशी मेहनत घ्यावी लागणार आहे हे नक्की. आणि हे गणित समजून घेऊनच शरद पवारांनी बरोबर डाव टाकलाय. तो कोणता हे देखील जाणून घेऊयात. जागा वाटपामध्ये वर्ध्याची जागा rashtrawadi काँग्रेसला सोडण्यात आल्यानंतर rashtrawadi काँग्रेसकडून उमेदवाराची शोध सुरू होता. याचवेळी कराळे मास्तरांनी देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. वर्ध्यातून त्यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा होती. शिवाय हर्षवर्धन देशमुख यांना देखील तयारीच्या सूचना दिल्या गेल्या होत्या. मात्र काही अंतर्गत विरोधामुळे हर्षवर्धन देशमुख यांची उमेदवारी देखील रद्द करण्यात आली आणि नंतर amar kale हे निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं समजल्यानंतर राष्ट्रवादीत त्यांचा प्रवेश झाला आणि त्यांना उमेदवारी देण्यात आली. आता या ठिकाणी शरद पवारांचा डाव काय, तर वर्धा हा जो मतदारसंघ आहे हा संमिश्र समुदायाचं प्रतिनिधित्व करतो, पण तरीही तेली आणि कुणबी ह्या दोन समाजाचे मतदार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. तडस हे तेली समाजाचे मोठे नेते आहेत. शिवाय तेली समाजाला एकत्रित करण्याचं काम वर्धामध्ये त्यांनी केलं असं सांगितलं जातं आणि म्हणूनच ही लढत बरोबरीची होण्यासाठी त्यांनी amar kale यांना उमेदवारी दिली आहे. कारण amar kale हे कुणबी समाजाचे आहेत. amar kale यांच्या पक्षातील आणि मतदारसंघामध्ये असलेली प्रतिमा, त्यांच्या मागे असलेला जनसंपर्क याबरोबरच त्यांच्या शक्तीचा वापर करून ही जागा मिळवण्याचा प्रयत्न शरद पवार नक्की करतील. त्यामुळे ramdas tadas यांना amar kale टफ फाईट देऊ शकतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, वर्ध्यामध्ये ramdas tadas हॅट्रिक पूर्ण करतील का की राष्ट्रवादीचे amar kale निवडून येतील? कोण असेल वर्धाचा पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.